नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, आज आपण महाराष्ट्राच्या सणांची आणि उत्सवाच्या पदार्थांची मराठमोळी राणी असलेली पुरणाची पोळी कशी करायची ते पाहणार आहोत. मंडळी, आपणा सर्वांनाच माहीत आहे की गुढीपाडवा असो, होळी असो किंवा गौरी गणपतीचा सण असो, गोड पदार्थ म्हटलं की हमखास नाव येते ते पुरणपोळीचे. चला तर मग अगदी सोप्या टिप्स वापरून मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी करूया. प्रथम तीन वाटी हरभरा डाळ म्हणजेच चणा डाळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून त्यात डाळ बुडेल एवढे पाणी घालून चार तास ही डाळ भिजत ठेवावी. मंडळी, हरभरा डाळीमध्ये प्रोटीन आणि फायबर असते, तसेच ही डाळ पचायलाही हलकी असते. आता ही धुतलेली डाळ चार तास झाकून भिजत ठेवावी. आता ही भिजलेली डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. पहा मंडळी, ही भिजलेली डाळ नखाने तोडल्यास छान भिजलेली कळेल. आता ही भिजलेली डाळ कुकरमध्ये घालून त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालून कुकरला लावून चार शिट्ट्या काढून शिजवून घ्यायची. मंडळी, आपली पहिली टीप म्हणजे हरभरा डाळ भिजवून शिजवल्यामुळे डाळ अगदी मऊसूत शिजते. आता डाळ शिजेपर्यंत कणिक मळून घेऊ. एका भांड्यात दोन वाटी कणिक, दीड वाटी मैदा घालायचा. त्यात पाव चमचा मीठ घालून हे पीठ छान मिक्स करून घ्यायचे. आपली दुसरी टीप म्हणजे मैदा घातल्यामुळे ही पोळी लवचिक होते आणि पोळी लाटताना पुरणही पोळी फुटून बाहेर येत नाही. आता कणिक मळण्यासाठी पाण्याऐवजी दुधाचा वापर करून आपण ही कणिक मळून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही दूध आणि पाणी निम्मे निम्मे वापरू शकता. आता तिसरी टीप म्हणजे दुधाचा वापर केल्यामुळे पुरणपोळी मऊ लुसलुशीत होते. पुरणपोळी तोंडात घालताच विरघळणारी होते आणि ही पोळी चवीलाही अप्रतिम होते. आता ही मळलेली कणिक पसरून घ्यायची. आता या मळलेल्या पिठाला बोटाने खड्डे करून घ्यायचे. त्यात थोडे दूध आणि तेल घालायचे. आता ही मळलेली कणिक छान मुरण्यास अर्धा तास झाकून ठेवावी. असे केल्याने ही कणिक मऊसूत होते. आता कणिक मुरेपर्यंत पुरणाची तयारी करू.
आता कढईत बारीक चिरलेला तीन वाटी गूळ, अर्धी वाटी साखर घालून छान मिक्स करावे. मंडळी, गुळामध्ये आयर्न असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. तसेच शरीराला लागणारी ऊर्जा मिळाल्याने थकवा व मरगळ दूर होण्यास मदत होते. तसेच साखरेमुळे पुरणाची गोडी व चमक वाढते. आता हे गूळ साखरेचे मिश्रण छान मिक्स करून पसरून घ्यायचे. आता शिजलेली हरभऱ्याची डाळ बारीक चाळणीत काढून निथळून घ्यायची. डाळ निथळलेले पाणी म्हणजे डाळीचा जो कट निघतो त्याची आमटी छान होते. पहा मंडळी, डाळ किती मऊ शिजली आहे. आता ही डाळ निथळलेली चाळणी गूळ घातलेल्या कढईवर ठेवून ही हरभरा डाळ वरणाच्या डाळीप्रमाणे हटून घ्यावी. पुरणयंत्र किंवा मिक्सर न वापरता ही डाळ भिजवल्यामुळे झटपट शिजली जाते आणि छान हटलीही जाते. आता आपली चौथी टीप म्हणजे गरम असलेली हरभरा डाळ गुळावर पडते आणि डाळ हटून होईपर्यंत गूळ थोडाफार विरघळतो, त्यामुळे पुरणाला चटका देताना पुरण झटपट होते. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता ही हरभऱ्याची डाळ छान हटून झाली आहे. आता ही वाटलेली हरभऱ्याची डाळ आणि गूळ साखरेचे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. आता हे पुरणाचे मिश्रण छान मिक्स करून झाले आहे. आता ही कढई गॅसवर ठेवून या पुरणाला सतत परतत राहावे. जसजसे गूळ विरघळेल तसतसे हे पुरण पातळ होईल आणि जसजसे हे पुरण शिजेल तसतसे ते आळूनही दाट होऊ लागते.
मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, महाराष्ट्राबरोबरच गुजरातमध्येही या पोळीला पुरणपोळीच म्हणतात. पण कर्नाटकात होळीगे तर आंध्र आणि तेलंगण भागात बोपटल्लू या नावाने प्रसिद्ध आहे. तर मंडळी, महाराष्ट्राची शान आणि संस्कृती असलेली ही पुरणपोळी सर्वांची किती आवडती आहे ना. आता आपली पाचवी टीप म्हणजे पुरण झाले की नाही हे कळण्यासाठी उलथणे पुरणात रोवून पाहावे. ते जर पुरणात उभे राहिल्यास पुरण झाले असे समजावे. आता यात एक चमचा जायफळ आणि वेलची पूड घालायची आणि पुरण छान मिक्स करून घ्यायचे. जायफळ व वेलचीमुळे पुरणाची चव आणि सुगंध द्विगुणित होते. आता गॅस बंद करून पुरणात दोन चमचे तूप घालून छान मिक्स करावे. तुपामुळे पुरणाची चवच नाही तर ते पचायलाही मदत करते. आता हे पुरण छान थंड करून घ्यावे. पुरण झटपट थंड करण्यासाठी एका ताटामध्ये हे पुरण पसरून घ्यायचे. अशा पद्धतीने पुरण लवकर थंड होते. आता हे पुरण थंड होईपर्यंत मुरण्यासाठी ठेवलेली कणिक पुन्हा एकदा थोडे तेल घालून छान मळून घ्यावी. कणिक जेवढी जास्त मळून घेऊ तेवढी पोळी छान मऊसूत होते, कणकेला लवचिकपणा येतो. आता ही कणिक मऊ लोण्याप्रमाणे मऊ मुलायम मळून झाली आहे. आता या कणकेचे पेढ्या एवढे गोळे करायचे आणि पुरणाचे गोळे लाडू एवढे करायचे, म्हणजे कणकेच्या दुप्पट पुरणाचा गोळा हवा. आता या कणकेचा पेढ्या एवढा गोळा घेऊन त्याची वाटी करून त्यात लाडू एवढा पुरणाचा गोळा भरून ही कणिक सर्व बाजूने बंद करून घ्यायची.
आता हा गोळा हाताने थपथपून चपटा करून घ्यायचा. आता हा गोळा तांदळाच्या पिठात घोळवून थोडे तांदळाचे पीठ पोळपाटावर पसरून घ्यायचे. आता पुरणाची पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. आपली सहावी टीप म्हणजे पोळी लाटायला तांदळाची पिठी वापरावी. तांदळाच्या पिठीमुळे पुरणपोळ्या पटापट लाटल्या तर जातातच, शिवाय पोळीही खमंग होते. आता ही लाटलेली पुरणाची पोळी तव्यावर दोन्ही बाजूंनी तूप सोडून खमंग भाजून घ्यावी. तव्यावर पोळी टाकल्यावर ह्या पोळीला हलकेसे बुडबुडे आल्यावर त्यावर तूप सोडून त्याची बाजू पलटून घ्यावी. दुसऱ्या बाजूवरही तूप सोडून ही पोळी छान भाजावी. पहा मंडळी, पुरणपोळी किती छान फुगली आहे. या पद्धतीने सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या. तर मंडळी, ही झाली आपली पारंपरिक पद्धतीने पुरणाची पोळी. मंडळी, अनेक सोप्या टिप्सने बनवलेली ही पुरणाची पोळीची रेसिपी नक्की करून पहा आणि तुम्ही केलेला पुरणपोळीचा फोटो आणि तुमच्या अनुभवाबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.